कॉलेजला असताना एका मुलीवर प्रेम झालं होतं. प्रपोज मारला, हो म्हणली होती. आमचं प्रेम प्रकरण वाढत गेलं, आमचं कॉलिंग वाढली, चॅटिंग वाढली, मग आमचं फिरणं वाढलं. ती स्टेप बाय स्टेप गोष्टी वाढत गेल्या आमच्यात. आणि त्या टायमाला मी जॉब पण करत होतो, जॉब प्लस कॉलेज पण करत होतो. आणि त्या टायमाला माझ्याकडे पैसा होता तर मी तिच्यावर पण खर्च करायचो, मूवीला जायचो, फिरायला जायचो. त्या गोष्टी तिला पण नीड लागली होती. घरच्यांना सांगायचा पण विचार केला होता की आम्ही लग्न करणार म्हणून. नंतर ती पण लागली हॉस्पिटलला जॉबला. तिचा जॉब चालू होता, माझा पण जॉब चालू होता. कुठं ना कुठं मित्रांनो पाय घसरतोच माहिती आहे का. तेव्हापासून ती हॉस्पिटल लागली, तेव्हापासून तिचं बोलणं कमी झालं, वागणं चेंज झालं. मला वाटत होतं ती जॉबला चालली म्हणून थोडंफार चेंज होतं असं मला पण वाटलं. नंतर आमचे बारीक बारीक गोष्टी भांडणं होऊ लागली, चिडचिड होऊ लागली. मग एक दिवस तुला मी भेटायला बोलवलं, तिला नॉर्मल विचारलं प्रत्येक गोष्टी, का चिडचिड करते, का भांडणं करते. सरळ सांगितलं की मंगेश मला दुसरा मुलगा आवडतो, मला दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, आपलं ब्रेकअप करायचं. खाल्ली माती पोरीनं. ठीक आहे म्हणलं. मी त्या टायमाला एकदम स्माईल करून हस हसून बोललो, ठीक आहे, तुझी इच्छा, तुझी मर्जी. त्या ठिकाणी मी ना चिडलो ना भांडलो ना काहीच नाही केलं ना ओव्हर रिॲक्ट केलं. त्या टायमाला आम्ही ब्रेकअप केलं. मित्रांनो जरा पण पस्तावा नव्हता ती सोडून गेली तर. एक गेलं तर चार पोरीन मित्रांनो आपल्यावर. सोडलं. नंतर मला दुसऱ्या पोरीनं प्रेम झालं. सहा सात महिन्यानंतर वापस मला तिचा कॉल आला, मंगेश मला तुला भेटायचं आहे. ठीक आहे, मी न विचार करता ठीक आहे म्हणलं, भेटू म्हणलं आपण. तर मी तिला भेटलो. तर तुम्ही विचार पण करू शकत नाही मित्रांनो मला ती काय म्हणली, मंगेश मला वापस तुझ्यासोबत पॅचअप करायचं आहे. त्या टायमाला मला हसू आलं. आता मला तिला टोमणं मारायला सतराशे साठ कारण होते, पण मी तिला एक काहीच बोलू नाही, शांत राहिलो होतो.
निघ.
हा डायलॉग तुला सूट झाला मित्रांनो. <laughs> आम्ही सोबत असताना तिने हे कार्ड दिलं होतं मला, ती नाही आता ह्या कार्डाचं मला काय घेणं देणं नाही.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है.
देव आग लावून येईल.
दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.